नमस्कार मित्रांनो, संबंध देशामध्ये जे असणारे नागभूमी म्हणून ओळखले जाते त्या असणाऱ्या आपण 32 शिराळमध्ये आलेलो आहे, सांगली जिल्ह्यातल्या 32 शिराळमध्ये, जिथं मोठ्या प्रमाणामध्ये डीजेच्या तालावर असणाऱ्या जिवंत नागाची मिरवणूक काढली जाते त्या असणाऱ्या 32 शिराळमध्ये आहे. खरं तर 32 शिराळ हे नागभूमी म्हणून असणाऱ्या संबंध महाराष्ट्रामध्ये ओळख आहे आणि एकंदरीत नागपंचमीचा सगळ्यात मोठा उत्सव तर कुठं होत असेल तर असणाऱ्या 32 शिराळमध्ये. आपण थोड्याच वेळात असणाऱ्या नागाच्या मिरवणुकीसाठी आपण जातोय. खूप मोठी गर्दी या ठिकाणी 32 शिराळमध्ये आणि वेगळा लोकांमध्ये एक उत्सव आहे आणि नागदेवची ती असणारी जिवंत नागाची मिरवणूक हा असणाऱ्या शिराळकरांचा खूप मोठा भावनिक विषय आहे. पण मध्यंतरी काय झालं की कोर्टात हा प्रकरण गेलं आणि परत नागांच्या असणाऱ्या मिरवणुकीला बंदी आली. हा विषय कोर्टात आहे. इथल्या लोकांनी मला वाटतं 29 दिवस उपोषण सुद्धा केलेलं आहे. अनेक लोक म्हणजे या मिरवणुकीसाठी परवानगी मागण्यासाठी मला संसदेत सुद्धा प्रकाश जावडेकर मंत्री साहेब होते त्यावेळेस सुद्धा या 32 शिराळकरांचा विषय झाला होता. म्हणजे असं मला सांगण्याचा एकच उद्देश आहे की 32 शिराळ आणि नागभूमी असणारी ही महाराष्ट्रातली म्हणजे जिथं जिवंत नागाची मिरवणूक काढली जाते, मोठ्या प्रमाणात हे मोठे मोठे नाग पकडून त्यांना त्यांचा म्हणजे देवाप्रमाणे मानून त्यांचा उत्सव साजरा केला जातो. त्या असणाऱ्या 32 शिराळमधून सध्या आपण लाईव्ह आहे आणि आपण 32 शिराळच्या असणाऱ्या जाणार आहे आणि ही नागभूमीची असणारी नागपंचमीचा उत्सव सध्या आपण 32 शिराळमधून साजरा करतोय. धन्यवाद.